नवापूरच्या शाळांमध्ये माकडांचा हैदोस, वन विभागाच्या दिरंगाईमुळे शिक्षकांचा संताप. नवापूर येथील सार्वजनिक गुजराती व मराठी हायस्कूलमध्ये गेल्या चार महिन्यांपासून माकडांनी उच्छाद मांडला. अकरा फेब्रुवारी रोजी शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर झालेल्या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले. वारंवार तक्रार करूनही वन विभाग ठोस कारवाई करत नसल्याने आणि कार्यालयात अधिकारी उपलब्ध नसल्याने शिक्षकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. अखेर तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर वन विभागाने शाळेत पिंजरा लावलाय. दहावी बारावीच्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून माकडांचा कायमस्वरूपी बंदोबस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा शाळा प्रशासनाने दिलाय.
सूचना देऊन सुद्धा त्यांनी पाठवलं आहे, पण त्यांनी जशी कार्यवाही करायची तशी कार्यवाही केली नाही आहे. तर आम्ही प्रतिनिधित्व म्हणून आम्ही सगळ्यांनी, मी सांगते की लवकरात लवकर ही कार्यवाही करायची, कारण उद्या उठून एखाद्या विद्यार्थ्याला काही झालं तर याची जबाबदारी घेणार कोण, याचं उत्तर आम्हाला हवं आहे.
Bureau report, Navapur Garjana news channel network.
मी मिलिंद वाघ, प्राचार्य, सार्वजनिक मराठी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर. आमच्याकडे बऱ्याच दिवसापासून माकडाने विविध प्रकारचे हैदोस त्या ठिकाणी घातलेला आहे. आम्ही वेळोवेळी फॉरेस्ट ऑफिसरला तक्रार दिली, माननीय तहसीलदारांना सुद्धा तक्रार दिलेली आहे, परंतु आजपर्यंत आमच्याकडे कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. कालच्या दिवशी आमच्या शाळेतील एका विद्यार्थ्यावर त्याने प्राणघातक हल्ला केला. आज त्या ठिकाणी एका शिक्षिकेची त्या ठिकाणी गाडी त्याने फोडून टाकली. त्याचप्रमाणे एका शिक्षकावर हल्ला करून त्याला ओरबाडून घेतले, त्याला रेबीजचं इंजेक्शन त्या ठिकाणी घ्यावं लागलं. त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी, गुजराती हायस्कूल, मराठी हायस्कूलचे सर्व शिक्षक या ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसरला आले असता, परंतु फॉरेस्ट ऑफिसरमधला कुठलाही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली की या ठिकाणी त्या माकडाला पकडणं ही आमची जबाबदारी नाही, असे उत्तर आम्हाला या ठिकाणी मिळालं. तर ती जबाबदारी कोणाची आहे या अनुषंगाने आम्ही त्यांना विचारणा केली असता साहेबांनी सुद्धा त्या साहेबांना फोन केला असता त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. या अशा पद्धतीने जर त्या वे वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले जर विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर होत असतील, आता आमच्याकडे दहावी आणि बारावीचं केंद्र आहे, दहावीच्या त्या केंद्रावर जवळपास त्या ठिकाणी हजार दोन हजार विद्यार्थी उपस्थित असतात, तर त्या विद्यार्थ्यांवर सुद्धा त्यांनी काल हल्ला केला होता. अशा प्रकारचे वेगवेगळे हल्ले करून आम्हाला सगळ्यांना जेरीस आणण्याचा प्रयत्न ते माकड या ठिकाणी करत आहे. त्याच्यावरती लवकरात लवकर आपला बंदोबस्त आपण बंदोबस्त करावा आपल्या माध्यमातून, या आपल्याला या ठिकाणी विनम्र आवाहन करीत आहे.